चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेला सहकार क्षेत्रातील मानाचा समजला जाणारा बँको ब्लू रिबन दोन हजार तेवीस या पुरस्काराने गौरवण्यात आलंय. हा पुरस्कार अविश पब्लिकेशन कोल्हापूर आणि गॅलेक्स इनमा पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात दमण येथे प्रदान करण्यात आलाय. या पुरस्काराबद्दल चिपळूण नागरी पतसंस्थेवरती अभिनंदनाचा वर्षाव होतोय. विशेष म्हणजे चिपळूण नागरी पतसंस्थेला सलग आठ वर्ष हा पुरस्कार प्राप्त झालाय. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पतसंस्थेची यशस्वी वाटचाल सुरू आहे. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेच्या यशस्वी वाटचालीबद्दल तिला आता या पुरस्कारासाठी निवडण्यात आलं होतं. हा पुरस्कार कार्यक्रम डेंटल रिसॉर्ट दमण येथे पार पडलाय. चिपळूण नागरिक सहकारी पतसंस्थेला बँको पतसंस्था ब्लू रिबन दोन हजार तेवीस हा पुरस्कार माजी सहकार आयुक्त मधुकर चौधरी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी राज्यातील वित्तीय संस्थांचे संचालक आणि प्रतिनिधी उपस्थित होते.